सिंह रास हा सप्ताह आपल्या राशीला सर्व प्रकाराने आपले कामच वाढविणारा असा जाणार आहे. अचानक आपल्या मैत्रीमध्ये मतभेद होण्याची शक्यता आहे, तरी एकमेकांशी बोलून ते मतभेद तुम्ही मिटवा आणि पक्की मैत्री पुन्हा तुम्ही स्थापित करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही जर लेखक किंवा कलाकार असता असाल तर नवीन निर्मितीच्या संधी तुम्हाला उपलब्ध होण्याची शक्यता आहे, तरी तुम्ही त्याचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. आपण ठरविलेले प्रत्येक कामे मार्गी लागतीलच. सोबतच जर कोणाला तरी आर्थिक मदत तुम्ही करणार असाल तर नीट विचार करा आणि मगच निर्णय घ्या, कारण नंतर पैशाची परतफेड मिळणे तुम्हाला कठीण जाऊ शकेल किंवा अवघड जाऊ शकेल. म्हणून ज्या कोणाला तुम्ही आर्थिक मदत करणार असाल त्यांची आधी पुरेपूर तुम्ही चौकशी करा आणि मगच त्यांना मदत करा. आपण कोणतेही कार्य करत असाल किंवा कोठेही असाल तर थोडेसे आपल्या बोलण्यावर तुम्ही संयम ठेवा, कारण जास्त स्पष्ट बोलणे हे पण योग्य नाही, कारण उगीचच नकळत आपण एखाद्याचे मन दुखवण्याची शक्यता आहे, त्यामुळे थोडंसं सांभाळूनच बोला. आपण कामानिमित्त कोठे दूरच्या प्रवासालाही जाण्याची शक्यता आहे आणि वारंवार प्रवास करावाच लागणार आहे, तरी त्यासाठी तुम्ही आधीच तयार राहा. कोणत्याही प्रकारचे कार्य असो, आपण जर स्वतःहूनच मध्यस्थाची भूमिका घेतली तर खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे आणि त्याचे तुम्हाला एक सकारात्मक परिणाम पण पाहायला मिळतील. एखादे नवीन काम तुम्ही हाती घेतलेले असेल तर त्या कामाला वेगाने दिलेल्या वेळेतच पूर्ण करण्याची तुमच्याकडून अपेक्षा आहे आणि शक्यताही आहे. तुमच्यामधील सुप्त गुणांचा तुम्हाला कोणतेही कार्य करताना फायदाच होणार आहे, तरीही त्या गुणांचा तुम्ही पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. आपले ध्येय काय आहे हे नेहमी आपल्या डोळ्यापुढे असू द्या. आपलं ध्येय किंवा मन कधीही विचलित होऊ देऊ नका, कारण याचे वाईट परिणाम तुम्हाला मिळू शकतात. आपल्यावर कोणतेही व्याप किंवा जबाबदाऱ्या कितीही प्रमाणात अंगावर पडतील, आपण त्यांना पूर्ण करण्याची क्षमताही तुम्ही आपोआप वाढवाल आणि त्यामुळे तुम्ही अजिबातच घाबरून जाणार नाहीत आणि प्रत्येक दिलेले काम हे तुम्ही अगदी वेळेवरच पूर्ण कराल. ह्या सप्ताहामध्ये आपल्याला भरपूर प्रकारे वेगवेगळ्या कार्यातून, जबाबदाऱ्यातून व्याप वाढण्याची शक्यता आहे, तरी तुम्ही स्वतःला सांभाळा आणि कंबर कसून तुम्ही प्रत्येक गोष्टीसाठी तयार राहा. विवाह इच्छुकांसाठी सध्याचा काळ थोडी अडचणी निर्माण करणारा असा जाणार आहे. फक्त प्रयत्न अजिबातच सोडू नका, प्रयत्न करतच राहा. तुम्ही जर रिलेशनशिपमध्ये असाल तर तुमचा पार्टनर तुमच्यासोबत एक क्वालिटी टाइम घालवेल आणि त्यामुळे तुम्हाला स्वतःला एक स्पेशल असल्यासारखे फील होईल, तरी तुम्ही या क्षणाचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. व्यावसायिक वर्गाला तुमच्या व्यवसायामध्ये नवीन प्रकारची धोरणे तुम्ही आखाल आणि त्याच्या मदतीने तुम्ही तुमच्या स्पर्धकांवर मातही कराल, त्यामुळे तुम्हाला आत्मविश्वासामध्ये वाढ झाल्याचे दिसून येईल. सोबतच आपण आपल्या व्यवसायाचे विस्तार करण्यामध्येही सफल राहाल आणि भरपूर प्रमाणामध्ये तुम्ही आर्थिक लाभही मिळवाल. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी कनिष्ठ सहकाऱ्यांकडून थोडासा मानसिक त्रास होण्याची शक्यता आहे, तरी आपण याचा जास्त ताण न घेतलेलाच बरा पडेल, कारण याचा डायरेक्ट परिणाम तुमच्या कामावर होईल. सोबतच आपल्या नोकरीमध्ये आपले पद वाढेल आणि सोबतच जबाबदाऱ्याही भरपूर प्रमाणामध्ये वाढतील, तरी याचा तुम्ही फायदा घ्या. तरुण वर्गाला एखादी नोकरी तुम्ही जर शोधत असाल तर सध्या आपल्याला नोकरी मिळून जाईल आणि जर तुमच्या डोक्यामध्ये एखादी कल्पना असेल तर तीही प्रत्यक्षात उतरवण्याची संधी तुम्हाला सध्या मिळेल. महिला वर्गाला कुठेतरी एखाद्या समारंभाला जाण्याची शक्यता आहे, परंतु तुम्ही तब्येत सांभाळा. पोटाचे विकार त्रास देण्याची शक्यता आहे. सोबतच नवीन आपल्याला आवडणारे एखादे शॉपिंग कराल, एखाद्या ठिकाणी जाल, त्यामुळे तुम्ही खूप खुश असाल. विद्यार्थी वर्गाला उच्च शिक्षणासाठी किंवा एखाद्या संशोधन क्षेत्रामध्ये करिअर करण्यासाठी तुम्ही मेहनत तुम्हाला वाढवावी लागणार आहे, तरच तुम्हाला पाहिजे तसे क्षेत्र मिळेल तुमच्या मनासारखे. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांसाठी मार्गदर्शक किंवा अपेक्षित सहकार्य मिळणार नाही, तरीही हताश न होता स्वतःवर विश्वास ठेवा आणि जोमाने तयारीला लागा. ज्येष्ठ व्यक्ती वर्गाला आपल्या प्रियजनांना भेटण्याची शक्यता आहे. छोटीशी एखादी ट्रिप ही तुम्ही त्यांच्यासोबत कराल, त्यातून तुम्हाला भरपूर आनंद मिळेल. परंतु आहारावर थोडेसे नियंत्रण ठेवा, कारण अपचनाचे त्रास उद्भवण्याची दाट शक्यता आहे. आधी आरोग्य नंतर बाकी कार्य हे वाक्य लक्षात ठेवा आणि प्रत्येक गोष्टीचा आनंद घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा. एकंदरीतच पाहता हा सप्ताह भरपूर प्रमाणात आपल्याकडून कष्ट करून घेणारा असा जाणार आहे, तरी प्रत्येकाने याचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.